आहे.
हां.
काय?
देहात आत्मा कसा आहे?
मग देहात आत्मा प्रतिबिंबासारखा आहे. जसं आरशात प्रतिबिंब असतं, मग आरशाचा आणि त्या प्रतिबिंबाचा काही संबंध असतो का?
नाही.
त्या पहा तरी परमात्मा म्हणते तो ऐसा जाण स्वरूपे जळी जळे न लिंपे सूर्य. हा दृष्टांत दिला की ज्याप्रमाणे पाण्यात सूर्याचं प्रतिबिंब होतं,
पाण्यामध्ये.
कशा पाण्यात सूर्याचं प्रतिबिंब होतं, हा दृष्टांत.
पाण्यामध्ये
तसा आत्म्याचं प्रतिबिंब अंतःकरणात होतं. मग देहाचा आत्मा कसा आहे? जसं सूर्याचं पाण्यात प्रतिबिंब आहे, काय
जसं सूर्याचं पाण्यात प्रतिबिंब आहे,
तसा आत्म्याचं हा हा देहाचा आत्मा आहे.
जसं देहात हा आत्म्यात आत्मा आहे.
हा तरी परमात्मा म्हणते तो ऐसा जाण स्वरूप जळी जळे न डिंपे सूर्य जैसा का जे जळादी पाठी, पाण्याच्या अगोदर पाणी पडलं त्याच्या अगोदर तो असो ते अशी किती, जसं पाण्याच्या अगोदर ते त्या त्या जाग्यावर जाते आणि पाणी आलं की मग ते प्रतिबिंब पडत, मग ते पडला त्या पाण्यात दिसला.
हो. पडत नाही. हां. सूर्य पाण्यात पडला नाही, त्याच्यात प्रतिबिंबित झाला.
हं? म्हणजे त्या अगोदर वर ते पाण्यात प्रतिबिंब, मग पाणी आलं की ते प्रतिबिंब पडत, मग प्रतिबिंब पडतो का सूर्य पडतो?
हो. पड पडत प्रतिबिंब पडत सूर्य
मग पडलं तर सूर्य पडला का?
नाही.
तसं आत्मा देहाचा आला का?
नाही.
मग तसं समजायला ते आत्मा कुठं आला?
हां. देहात आला.
देहात आला. आणि मग त्याला सांगितलं की तो दिगंबर आहे.
हो.
चैतन्याला काय सांगितलं?
हो, तू दिगंबर आहे नावात.
तो ते दिगंबर आहे. त्या प्रतिबिंब चैतन्याला सांगितलं की तो दिगंबर. माझी बिंबेचे गोठी आणि काय तैसा आत्मा देही आठी म्हणीते हे काय, तसा आत्मा देहात आहे हे म्हणते. साचे तरी नाही तो जेथीचा तेथी, तो तिथेच ते. मग पाणी आलं म्हणजे त्याच्यात पडला का तो?
नाही. आणि पाणी आटल्यावर
नाही नाही, पाणी असलं तरी तो काय आहे, ते कुठं आहे?
तो कुठे, पाणी कुठे?
पाणी पडला ते तेच आत्मा आहे का?
नाही.
नाही. मग या मग त्याचं नाव ते ते सगळ्या माणसाला असं ते जनावराच्या बाबतीत होऊ शकत कसं शिकवलं आपल्याला. मग की आपण देहात आलो हे वाच. हे ज्ञानेश्वरीचे, कोणाची ज्ञानेश्वरी?
ही ही साखरे महाराजांची
ही साखरे महाराज सत्य
आणि ही यांची आहे दांडेकर महाराजांची.
दांडे करा. अर्थ चुकलं थोडा वाच आता
वाचतो.
इथून वाच.